देवाचे पुढं मन निर्मळ असावं. निर्मळ माहिती ना? निर्मळ, निरमा पावडर नाही. निर्मळ म्हणजे स्वच्छ मन, मनामध्ये कपट नको, कंजूस नाही, निस्वार्थी भावी दान, तो गुरुदान. पहिला दान मनापासून. तुम्ही मन द्या, दान द्या की देवा मी आयुष्यभर तुझी सेवा करत नाही. झाड दान करा, अन्नदान करा, वस्त्रदान करा, सेवादान करा, जीवनदान करा. आणि सर्वश्रेष्ठ जर माहिती नसल तर सांगू, तुम्ही सांगसाल महाराज काही सांगतो. मधरात्री झाली की जीवनामध्ये कष्ट कोणताही करा, शेती करा, बिझनेस करा, नोकरी करा, काही करा, पण जो दान पहिला बोहनी, पहिला बोहनी माहिती ना, पहिली बोहनी असते 11 रुपये करा, 51 करा, लाखो करा, कोटी करा, पण 1 रुपयापासूनही सुरुवात होते, बरोबर ना? कितीही मोठी नोट ठेवा, पण वरती 1 रुपये आणि अक्षदा आणि फुल ठेवावंच. लक्षात आलं? ती पहिली बोहनी जेव्हा दान गुरुला केलेले जातं किंवा देवाला दान केलेले जातं, तर भगवंता सांगतोय की त्याचे जीवनामध्ये कितीही संघर्ष करू दे, ते पुरतं म्हणजे पुरतं म्हणजे पुरतच.